हे आता दाल खिचडीचे ऑर्डर आलेले आहे, दाल खिचडी बनवायला चालू केले. शाकाहारी थाळी आणि घरी तरी स्वीट खाण्यासाठी बनले जात आहेत घरात आता गुलाबजामुन.
हे छोटे, हे मोठे.
दोन साईजचे, छोटे कोणाला?
हॉटेलसाठी मोठे. हो, हॉटेलसाठी मोठे. हे गणपती बाप्पांना.
शिवांशला. हा इकडे त्याचा पाक तयार होतोय. गुलाबजामुन झालेले आहे तर बनवून आणि आता हा नेक्स्ट पदार्थ बनवायला चालू केला आहे. हा गुळाचा पाक आहे आणि आपण करतोय काय बनवणार आहेस तू? चिक्की शेंगदाण्याची. इकडे शेंगदाणा भाजून ठेवले, शेंगदाण्याची बर्फी. हा हॉटेलचा पदार्थ नाही आहे, हा पाठवायचा आहे बाहेर. हे घरचं तूप आहे जे वापरायला चालू आहे याच्यामध्ये, चिक्कीमध्ये, शेंगदाण्याच्या बर्फीमध्ये. हे भाजलेलं शेंगदाणं पाकामध्ये टाकलेत. हे शेंगदाणे त्याच्यामध्ये आता मिक्स होत आहे. आणि हा टाइम आहे त्याला सेट करण्याचा आणि बर्फी बनवायचा. झाली बर्फी तर ठीक, नाही तर लाडू. हे थंड झाल्यानंतर तयारच ना. कट मारायचे कधी,
आता मारायला.
आता गरम असतानाच. हे चिक्की जाणार आहे पुण्याला, इथे थांबणार नाही ते.
हम्म, शिवांशच्या थोडी शिवांश खाणारच.
थोडी बाकी ही चालले मावस बहिणीकडे, तिला पाहिजे आहेत तर ती उद्या, ही आज बनवणार आहे तर उद्या जातील पुण्याला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण हॉटेलवरती आलो तर खरं आहे, पण वातावरण एकदम पावसाचं आणि वारं एवढं वादळ सुटलं होतं मगाशी, भयानक तर थांबू वाटत नव्हतं एवढं. बाहेर पाऊस कंटिन्यू चालू आहे, आता थोडासा कमी आहे, बारीक झिरमट आहे, पण वातावरण पावसाचंच आहे. बाकीचे अपडेट म्हणजे आज जेवण वगैरे खूपच लिमिटेड ठेवायचं आहे आपल्याला, कारण आज आहे संकष्टी आणि संकष्टी एकादश या वेळेला थोडंसं ग्राहक कमी असतं. पावसाळ्यामुळं तसंही ग्राहक कमी आहे, त्यामध्ये संकष्टी असल्यामुळं बरेचसे ग्राहक कमी होऊ शकतात. जेवण लिमिटेड ठेवणार आहे. बाकी काय ग्राहक लागतात वगैरे काय असतात अजून इन्क्वायरी अशी कोणाची नाही आहे. फेसबुक व्हॉट्सअपवरती सगळीकडे मी अपडेट केलेलं आहे, चालू आहे म्हणून हॉटेल. पण ग्राहकांचा रिस्पॉन्स आपल्याला नंतरच कळेल. अद्याप कुठलीही इन्क्वायरी आलेली नाही आहे, म्हणजे जेवण वगैरे पाहिजे म्हणून. तर आता सुरू करूया आपण ब्लॉगला आणि राहा कंटिन्यू ब्लॉगमध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे मागच्या काही महिन्यापूर्वी आपण एक व्हिडिओ केला होता, याच्यामध्ये आपण म्युझिक सिस्टीम बॅकग्राऊंड म्युझिक काहीतरी चालू करा म्हणून कमेंट होत्या, तर आता हे आपण चालू केलेलं आहे. हे होतं पहिल्यापासूनच, फक्त हा प्लेअर जो होता तो खराब होता, तो आता काल रिपेअर करून आणलेला आहे आपण. आणि इन्स्ट्रुमेंटल सॉन्ग बॅकग्राऊंडला कंटिन्यू वाजत राहणार आहेत कमी आवाजामध्ये. अर्थातच कसं होतं की कॉपीराईट वगैरे येऊ शकतो आपल्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे जास्त आपण गाणी ज्यावेळी व्हिडिओ करायचा त्यावेळेला बंद करावे लागतात कदाचित. आणि आवाज कमी ठेवला आहे कारण याचा जास्त आवाज येऊ नये. चिकन थाळी मसाला ऑर्डर आहे, त्यांना पाहिजे तवा पराठा, रोटी घ्या म्हणून सांगितलं होतं, पण रोटी नको बोलताय, तवा पराठाच द्या. तांदूळ चालू करून फुकट. आता त्यांना पाहिजे तर तवा पराठा आपण भाजून देतोयच. आणि हे इकडे चिकन मसाल्याची ग्रेव्ही तयार होते. नेक्स्ट ऑर्डर आपल्याला अंडा करी थाळी आहे, पण ही आहे पार्सल. हे आता दाल खिचडीची एक ऑर्डर आलेली आहे, दाल खिचडी बनवायला चालू केले. येलोमध्ये पाहिजे, दाल खिचडी येलोमध्ये असते, पण गावाकडे कोणाकोणाला तरी लालमध्ये पाहिजे असते, चटणी टाका म्हणतात त्याच्यामध्ये थोडे. ग्राहकांची जशी डिमांड तशी आपण त्यांना बनवून देतो. हा राईस टाकलेला आहे याच्यामध्ये आणि ही आपली तयार होते दाल खिचडी. याच्याबरोबर एक फ्राय पापड किंवा रोस्टेड पापड आणि अचार, गुड कॉम्बिनेशन. माझी फेवरेट आहे दाल खिचडी.
आता आता तुम्ही म्हणाल जास्त तेल नाही आहे, मिरची कमी आहे, पिवळा भात दिसालाय, असे कमेंट येतील. तरीही त्यांच्या ह्यांना पाहिजे, तरी आजारी आहेत त्यांना हवं आहे. आणि जशी त्यांनी सांगितले मी तशी बनवले.
तसे बनवतो, बरोबर. बरोबर. ग्राहकांना जशी पाहिजे तशी आपण बनवून देतो त्यांना.
ही एकच मिरची टाकली मी, ती पण दिसणार.
ओके, ही आता <clears throat> तीन चिकन मसाल्याची ऑर्डर आहे. ताटं रनिंगमध्ये पिकअप पाहिजे त्यांना, लगेच जायचं आहे कुठेतरी. त्या ताटं लावायला सुरुवात करा आणि तिकडे जेवण पण बनवायला चालू आहे. आजची पहिली ऑर्डर जी गेली ती अंडा करी, त्याच्यानंतर शाकाहारी थाळ्या तीन स्पेशल व्हेज पार्सल गेल्या होत्या. त्याच्यानंतर आपल्याला चिकन मसाल्याची वगैरे ऑर्डर होती. त्याच्यानंतर दाल खिचडी वगैरे. जास्तीत जास्त आज शाकाहारी जेवण जात होतं कारण संकष्टी आहे. आणि ग्राहक जे होतं ते बाहेरचं होतं, म्हणजे जसं या रोडला आलेलं कुठेतरी कुठेतरी जायला उशीर झाला आहे, घरी जाऊन जेवण वगैरे करू शकत नाही, अशा टाईपचं ग्राहक होतं. लोकलचं ग्राहक खूपच कमी, कारण पाऊस आणि वारं एवढं भयानक आहे बाहेर आणि थंडी सुटल्यासारखं एक वेळ वाटतंय. नुसता पाऊस असला तर ग्राहक येऊ शकतात, पण त्या पावसाबरोबर वारं जास्त वेगाचं असेल आणि थंड वारं असेल तर ग्राहक थोडंसं कचवसतं बाहेर जाऊन जेवायला. त्याच्यामुळे लोकलचा ग्राहक खूप कमी होतं. जेवण आपण कमी ठेवलं होतं, लिमिटेड ठेवलं, पण डिशमध्ये वगैरे जात होता जेवण. पार्सल वगैरे पण एक काजू कुर्मा एक गेली होती आणि दाल खिचडी वगैरे असं डिशमध्ये वगैरे पण ऑर्डर जात होत्या, फक्त थाळी अशा नाही. बाकी आपली शेवटची ऑर्डर तीन चिकन मसाल्याचे झाले होते, त्यांना रनिंग ऑर्डर पाहिजे होते, त्यांना खूप गडबड होती, जायचं होतं कारण पाणी वाढत आहे. शक्यता आहे की दूधगंगा नदीचं आज मेसेज एक आला होता, तिकडनं अलर्ट जारी केला आहे. शक्यता आहे म्हणून सांगितलं त्यांनी चोवीस तासामध्ये त्यांनी पाणी विसर्ग करू शकतात, कारण पाण्याची पातळी खूप जास्त आहे आणि पाण्याची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी ते पाणी सोडणार आहेत असा एक व्हॉट्सअपवरती मेसेज होता. त्यामुळे बरेचसे लोक अलर्ट आहेत, कुठे बाहेर असेल तर ते आपापल्या ठिकाणी जायला बघतायत, कारण आजच्या दिवस पाऊस कमी नाही आहे. आणि बाहेर कोकण म्हणा, सातारा म्हणा, आता सकाळी आपले सबस्क्रायबर एक त्यांचा फोन आला होता, साताऱ्याचे आहेत, त्यांनी सांगितलं होतं की सकाळपासून खूप भयानक म्हणजे मुसळधार पाऊस चालू आहे तिकडे. त्यावेळेला आपल्या भागामध्ये पाऊस एकदम विरळ होता, कमी होता, पण एक अर्ध्या तासात एक तासात असं एक मोठं सरवाट होऊन जायचं की जो पाऊस त्यावेळेला जो नव्हता त्याची कसर भरून काढत होता. पावसाचं प्रमाण वाढलं आहे, रस्ते बंद होत आहेत, त्याच्यामुळे बरेचशी लोक इकडचे तिकडच्या ठिकाणावर नसतील तर ते आपापल्या ठिकाणी जायला बघतायत. आणि रस्ता जो आहे सहा सात वाजल्यापासून एवढ्या कमी प्रमाणात गाड्या इकडे तिकडे जात आहेत, खूप कमी प्रमाणात. एरवी गाड्या थोड्याफार दिसतात तरी आता एक तासानंतर अर्ध्या तासानंतर एखादी गाडी जातेली दिसते, ते पण फोर व्हीलर फक्त जात आहेत, टू व्हीलर गाडी बघायला मिळत नाहीत इथून जाताना. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.